नमस्कार. सालाबाद प्रमाणे श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी श्री दत्तात्रयांच्या जन्मोत्सवाचे जंगी आयोजन करण्यात आले. या जयंती सोहळ्यासाठी अखंड महाराष्ट्रातून दत्तभक्त नारायणपूरकडे प्रस्थान करीत असतात. या जन्मोत्सवानिमित्त सालाबाद प्रमाणे बारामती ते नारायणपूर पायी दिंडीचे देखील आयोजन करण्यात आले. नुकतेच बारामतीहून नारायणपूरकडे या दिंडी सोहळ्याचे प्रस्थान झाले. या पायी दिंडीच्या प्रस्थान प्रसंगी दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन केशवराव सर्जेराव जगताप यांची उपस्थिती आकर्षणाचे केंद्र ठरली. यावेळी त्यांनी श्री दत्तात्रयांच्या चरणी पुष्पहार अर्पण करीत सर्वांना सुखसमृद्धी व आयु आरोग्य लाभो अशी प्रार्थना केली. या पायी पालखी सोहळ्याच्या उत्तम व्यवस्थापनाबद्दल प्रभाकर देवकाते व संजय दुर्वे आदींचे त्यांनी मनभरून कौतुक केले. चला तर पाहूयात या पायी पालखी सोहळ्याची काही क्षणचित्र.
पुष्पालय पुष्पं समर्पयामि. या झेंडाला एक नमस्कार करा. प्रार्थनापूर्वक नमस्कार समर्पयामि. नमस्करोमि.
सूरत की रखवाली तो बिन पंख उड़ जाए. ए कबीरा सूरज जाए मगर कीरत कब ना जाए.
श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन मने नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं देव कायेन.
पादवल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु अप्पा माऊली महाराज की जय. सद्गुरु नारायण महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु अप्पा माऊली महाराज की जय. सद्गुरु नारायण महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
घेतली आनंदी समाधी, घेतली आनंदी समाधी, घेतली आनंदी.